फडणवीसांच्या या कृतीचं सुरुये जोरदार कौतुक. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. छत्रपती शिवाजी महाराजांचे शिरस्त्राण असलेल्या जिरेटोप स्वतःच्या डोक्यावर घालण्यास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिनांक 3 रोजी श्री क्षेत्र आळंदीजवळील डुडुळगाव येथे नम्रपूर्वक नकार दिला. एवढेच नाही तर त्याला वंदन केले. त्यांच्या या कृतीचे जोरदार कौतुक सुरू असून सोशल मीडियात त्याचा महापूर आलाय. स्थानिक खासदार शरद पवार, राष्ट्रवादीचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मुख्यमंत्र्यांची ही कृती स्तुत्य व स्वागतार्ह असल्याचे आपला आवाजला थोड्या वेळापूर्वी सांगितले. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या भूमिका केलेले आणि त्यांच्याविषयी अभ्यास असलेले खासदार कोल्हे यांच्याशी आपला आवाजने संपर्क साधून मुख्यमंत्र्यांच्या कालच्या कृतीवर त्यांची प्रतिक्रिया विचारली असता राजकीय मतभेद असले तरी शिवशंभू विचाराचा पाईक म्हणून फडणवीसांची ही कृती मनाला भावणारी आहे असे ते म्हणाले. शिवरायानंतर छत्रपती संभाजी, छत्रपती राजारामही जिरेटोप घालत होते असे सांगून महाराजांचे शिरस्त्राण म्हणूनच त्याची ओळख आहे असे त्यांनी सांगितले. राजर्षी शिवछत्रपती मालिकेनंतर आपल्यालाही अशा प्रकारे जिरेटोप देऊन एकदा नाही तर 70-80 वेळा सत्कार करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक वेळी तो मी नाकारला. याला त्यांनी पुन्हा एकदा उजाळा दिला. हा जिरेटोपच नाही तर शाही पगड्या बनवून देणारे पुण्यातील मुरुडकर झेंडेवाले यांना तर त्याची नंतर एवढी सवय झाली होती की त्यांच्याकडे कोणी कोल्हेंच्या सत्काराला जिरेटोप मागायला गेले की त्यांना सांगायला लागायचे, कोल्हे तो घेणारच नाही, अशी आठवणही त्यांनी कालच्या प्रसंगानंतर सांगितली. फडणवीसांच्या कालच्या कृतीचे सोशल मीडियात जोरदार कौतुक सुरू आहे. ते सुरू असताना नेटकऱ्यांनी राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्या जिरेटोपाच्या आठवणीकडे लक्ष वेधलंय. 15 मे 2024ला लोकसभेला आपली उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दिवशी पटेल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जिरेटोप घातला होता. त्यानंतर मोठा वाद झाला होता. त्या पार्श्वभूमीवर काल संत कृतज्ञता संवाद कार्यक्रमात स्वामी गोविंददेव गिरी महाराज, बाबा महाराज आणि भास्कर गिरी महाराज यांच्या हस्ते सन्मान करताना देण्यात आलेला जिरेटोप डोक्यावर परिधान न करता फडणवीस त्याच्यासमोर नतमस्तक झाले. भारतीय संस्कृती जगातील सर्वात प्राचीन संस्कृती असून संतांनी जनतेमध्ये निरपेक्षपणे जनजागृती केल्यामुळे ती जीवित राहिली असे मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी गोसेवेचे महत्त्व वाढले पाहिजे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. तसेच ज्या प्रकारे गंगा नदी स्वच्छ केली जात आहे त्याचप्रमाणे इंद्रायणी, गोदावरी, चंद्रभागा स्वच्छ बनवण्यासाठी येत्या काळात संपूर्ण क्षमतेने प्रयत्न केले जाईल. फेसाळलेल्या इंद्रायणीच्या पुनरुज्जीवनाचा संकल्प आम्ही पूर्ण करू असा शब्दही त्यांनी दिलाय. संत धर्माचार्य आणि कीर्तनकारांचे आशीर्वाद त्यांनी घेतले. विधान परिषदेचे सभापती प्राचार्य राम शिंदे, पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे, आमदार उमा खापरे, महेश लांडगे, शंकर जगताप, अमित गोरखे, सद्गुरू संत तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थानचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, मारुती महाराज कुरेकर आदी यावेळी उपस्थित होते. महाराजांचा जिरेटोप स्वतःच्या डोक्यावर न घालण्याच्या या फडणवीसांच्या कृतीविषयी आपल्याला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.